जय भीम साथियो, आज आम्ही Shelarwadi घोराडेश्वर ज्याला म्हणतात या ठिकाणी या लेणीवर आलेलो आहोत.
अरे इथून या ना. तुम्ही इथे थांबा ना.
अत्यंत चढाईचा हा रस्ता करून आम्ही इथे आलो आणि इथे आल्यानंतर आम्हाला सम्राट अशोकाचे जे स्तंभ असतात तसं कल्चर दिसलं. या लेणीमध्ये बाकी बुद्धाचे फारसे अवशेष इथं दिसत नाही आहे, परंतु हे जे स्तंभ आहेत, स्तंभ स्तंभावर असलेले
आणि एक दोन तीन चार पाच छे
हे सिंहाचं कल्चर या ठिकाणी, हत्ती आणि हा असा एक छानसा असा गाभारा, हे जवळपास
आठ आठ कोणीय स्तंभ आहेत
अष्टकोनीय स्तंभ या ठिकाणी आपल्याला दिसतोय.
आणि हे जे आवळा कलाकृती आहे की त्या टायमात ज्यावेळेस भिक्खू संघ जो प्रवास करायचा आणि त्यांचा प्रवास असा एक दोन दिवसाचा नसून सहा सहा महिने, अकरा अकरा महिने किंवा कदाचित त्यापेक्षाही जास्त असायचा. तर त्यावेळेस जेवणात काही जरी खाल्लं तर अपचन व्हायचं, पण ते पचनक्रिया वाढवण्यासाठी त्यावेळेस आवळा द्यायचा आणि त्याचीच कलाकृती म्हणून त्या भिक्खूंनी किंवा तिथल्या भिक्खू संघाच्या मेन हेडनी सांगितलं की तुम्ही आवळासोबत करा, कारण तो प्राशन केल्यानंतर तुम्हाला पचनशक्ती वाढण्यास अत्यंत लाभदायक होईल. म्हणून हे जर आपण कल्चर पाहत असाल तर हे आवळ्याचं तुम्हाला रूप दिसेल असं उलट, कोणी याला कमळाचं सुद्धा म्हणते, पण हे आवळाच आहे.
या ठिकाणी आपण बघू शकतो की इथे पूर्णपणे आताचं काहीतरी हे दिसतंय आपल्याला इथं या पद्धतीने, परंतु बाकी सगळं या ठिकाणी आपण जर बघितलं तर पूर्णपणे
हे जे आहे की नाही, आता इथे असा मोठा गोल असेल,
बुद्धा कल्चर दिसतंय.
इथं असा मोठा गोल असेल, इथे मोठा गोल असेल, तर ह्या गोलचं ह्या गोलचं कोणाला जरी विचारलं तर कोणीच सांगणार नाही की हे गोल का पडले.
या ठिकाणी असलेले हे जे गोल आहेत हे गोल बुजवलेले वाटत पूर्णपणे.
का पडले, खरोखर गोष्ट आहे.
हे फक्त कोण सांगू शकते, जो आर्किओलॉजिस्ट आहे, ज्यानं सर्वे केला.
या लेणीचं संवर्धन होणं आवश्यक आहे, कारण ही लेणी जी आहे गव्हर्नमेंट
नाही, संवर्धन डन झालेलं आहे. The survey of government आर्किओलॉजिस्टनी सांगितले आहे की this is a Buddha's लेणी, this is a Buddha's cave, आणि हे सर्टिफाईड झालेलं आहे. आणि आपल्याला हे ज्यावेळेस आता तुम्ही जर खाली गेले तर तुम्हाला लेणीच्या एंटर होताना तुम्हाला एक सर्वे ऑफ आर्किओलॉजिस्टचा बोर्ड दिसेल आणि समोर सुद्धा बोर्ड लावलेला आहे.
इथे सुद्धा इथे सुद्धा हा बोर्ड लावलेला आहे. हा बोर्ड मी तुम्हाला इथे दाखवतो.
आणि हे जे आहे ना
या ठिकाणी पूर्णपणे अशा पद्धतीचं सगळं सध्याचं बांधकाम दिसत आहे आपल्याला, जे बघतोय आपण. आणि हा जो हा बोर्ड आहे तो इथं लिहिलेला आहे की ये स्मारक प्राचीन तथा पुरातत्वीय स्थल और अवशेष अधिनियम उन्नीस सौ अट्ठावन का चौबीस के अधीन राष्ट्रीय महत्व का घोषित किया गया है.
हा गव्हर्नमेंट बोर्ड.
जो कोई इस स्मारक को नष्ट करता है, हटाता है, हानि पहुंचाता है, बदलता है, विकृत करता है, जोखिम में डालता है अथवा इसका दुरुपयोग करता है, उसका आ, उसको उस कारावास का दंड भोगना पड़ेगा, जिसकी अवधि तीन मास से
तो बोर्ड आहे.
मास तक बढ़ाई जा सकती है अथवा वह अर्थदंड का भागी होगा, जो कि पाँच हजार रुपये तक का बढ़ाया जा सकता है अथवा दोनों ही दंड एक साथ दिए जा सकते हैं.
आणि साहेब, हे
हे या पद्धतीने आपलं हे मॉन्युमेंट्स आपल्याला दिसतंय.
आता आम्ही मी ज्यावेळेस फर्स्ट टाइम गेलो होतो,
सर, असं मी हे मस्त निसर्ग
तर
ते नेहमी फोटो काढायसाठी गेलो
वाटतंय,
हां,
होतो.
एकदम ओरिजिनल वाटतंय,
फॅमिली दोन हजार आठ खूप लहान होतो.
बिलकुल. तर हे ओरिजिनल आहे, इथं आपण बघू शकतो.
ह्या गोष्टी करतात. आई वडील एवढे शिकले ते पण सांगत नव्हते की असं असं आहे.
एकदम ओरिजिनल ब्रँड वाटतं.
आणि त्यांना कसं वाटायचं की बा हे जर मोठा झाला तर चांगली पण आमच्या
सो thank you, जय भीम. मित्रांनो, या लेणीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, आपण आलो पाहिजे, तरच याचं संवर्धन होईल.
दीड लाख फॉलोअर्स आहेत. आम्ही तुम्ही जर आम्हाला कधी पाहिलं
या ठिकाणी आपण बघितलं असेल तर हे सगळं सध्याच्या परिस्थितीमध्ये या पद्धतीनं हे केलेलं आहे.
कोणी असो नाही, तुम्ही आम्हाला माहित नाही पण आम्ही आमच्या धर्माचा प्रचार करू आणि करणार.
त्याला हे म्हणायची काही जरूरत होती?
या ठिकाणी हा बोर्ड सुद्धा इथे लावलेला आहे, आपण बघू शकतो आर्किओलॉजिकलचा. आणि ही लेणी या ठिकाणी घोराडेश्वर किंवा शेलारवाडीच्या या डोंगरामध्ये वसलेली आपल्याला दिसते. शेलारवाडी ही देवरोडपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.